आताची सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर आता छगन भुजबळ यांची पुन्हा मंत्रिमंडळात वर्णी लागली आहे. त्यावरून आता पुन्हा एकदा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ आमने सामने आले आहेत. भुजबळांच्या मंत्रिमंडळातील सहभागावरून मनोज जरांगे यांनी अजित पवारांना लक्ष्य केलं. त्यानंतर भुजबळ यांनीही जरांगेंवर प्रतिहल्ला करत जरांगेमुळेच मराठा समाजाला त्रास झाल्याचं म्हटलं आहे. Ajit Pawar हे जातीयवादी लोक पोसायचं काम करत आहेत, अशी टीका मनोज जरांगे यांनी केली होती. त्यावर भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या जरांगेनेच एवढ्या मोठ्या चुका अन खेळ्या केल्या आहेत. मनोज जरांगे यानेच सगळ्यात जास्त मराठा समाजाचं नुकसान केलं आहे, त्याच्यामुळेच गावागावात वाद लागले आहेत, अशी प्रतिक्रिया मंत्री छगन भुजबळ यांनी दिली. तसेच खरंतर मराठा समाज हा सगळ्यात मोठा बांधव म्हणून महाराष्ट्रात राहतो, पण या जरांगेच्या कर्तृत्वामुळेच निश्चितपणे मराठा समाजालाच त्रास झालाय, असंही भुजबळ यांनी बोलताना म्हटलं आहे.